पत्नी जेवण बनवायला जायची, घरमालकासोबत केलं अफेअर! पतीचा संशय बळावला आणि झाला खतरनाक मर्डर. अमरावती जिल्ह्यात पाथरोडमध्ये एक धक्कादायक घटना घडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. अरविंद नजीर सुरत नावाचा व्यक्ती त्याची पत्नी आणि दोन मुलांसोबत भाड्याच्या घरात राहत होता. अरविंदने त्याच्या पत्नीसोबत प्रेमविवाह केला होता, पण तरीही त्याच्या पत्नीने असं काही केलं ज्यामुळे सर्वांनाच हादरा बसला आहे. नेमकं प्रकरण काय आहे, जाणून घेऊयात. मिळालेल्या माहितीनुसार अरविंदच्या पत्नीचं अमित लवकुश मिश्रा नावाच्या 33 वर्षीय अविवाहित व्यक्तीसोबत प्रेमसंबंध होते. अमितच्या घरी अरविंदची पत्नी जेवण बनवायचं काम करत होती. हळूहळू दोघांमध्ये प्रेमसंबंध सुरू झाले, पण अरविंदला त्याच्या पत्नीवर संशय येऊ लागला. 2 दिवसापूर्वी अमित जेव्हा त्याच्या घरी गॅस सिलेंडर घेऊन आला, तेव्हा अरविंदला या घटनेबाबत कळालं. त्यामुळे अरविंद आणि त्याच्या पत्नीमध्ये वादावाद झाली. मंगळवारच्या रात्री दोघांमध्ये पुन्हा भांडण झालं. रागाच्या भरात पत्नीने तिचा प्रियकर अमितला सर्व काही सांगितलं. अमित तातडीने अरविंदच्या घरी पोहोचला. दोघांनी मिळून एक खतरनाक प्लॅनिंग केलं. पत्नीने अरविंदला झोपेच्या गोळ्या दिल्या, जेणेकरून तो बेशुद्ध होईल. त्यानंतर अमित आणि त्याच्या पत्नीने मिळून लाकडाने अरविंदच्या चेहऱ्यावर हल्ला केला. त्यानंतर जखमी झालेल्या अरविंदचा मृत्यू झाला.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.